राजा माझा एकच असा होऊन गेला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला.
आवाज.
इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. नमस्कार, माझे नाव नयना ज्योती गणेश तिरमनी. माझे शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा पळासरे, जिल्हा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माननीय अध्यक्ष महाशय, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज इथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करण्यासाठी जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले जिंकले होते. अफजल खान, शाहिस्ता खान, औरंगजेब अशा मोठ्या शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिले होते. असे महान राजाचा मृत्यू केव्हा झाला? 3 एप्रिल 680 रोजी झाला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. धन्यवाद. जय हिंद.